धनापेक्षा आम्ही मुलावर प्रेम करतो. ज्या मुलावर तुम्ही प्रेम करता त्याच्यापासून तुम्हाला सुख प्राप्त होईल याची गॅरंटी आहे काय? मुलगा बरा निघला तर बरं, नाही तर बुड्याची बाज कधी गोठ्यात नेईन सांगता येत नाही काय? एक मुलगा आपल्या वडिलाला म्हणे, तुम्हाला सांगतो, याच्या मतानं बुड्याले कसं म्हणाले गोठ्यात जा गाईच्या तुम्ही राहायले. मग यानं इनडायरेक्ट प्रयत्न केले. हा बापाले म्हणे, बाबा रामदास स्वामी की नाही म्हणे गाईच्या गोठ्यात राहत होते. बुड्याले समजलं की पोऱ्या आपल्याला गाईच्या गोठ्यात पाठवायच्या रंगात दिसते. आता त्याचे काय तसेच पांडे होईल असते, ठीक आहे. वडिलाला कळलं, यानं जसं म्हटलं की म्हणे बाबा रामदास स्वामी म्हणे गाईच्या गोठ्यात राहत होते. वडील म्हणत, बाळा रामदास स्वामी गाईच्या गोठ्यात राहत होते हे तुझं खरं आहे, पण मी काही रामदास स्वामी नाही झालो. तुला जायचं असेल तर तू होय गोठ्यात, नाही काय? मी नाही जात गोठ्यात. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. पुत्रप्रिया पत्नी, कोणताही विषय घ्या जगातला, जीवाभावाचा करण्यास योग्य नाही. ज्या मुलावर तुम्ही प्रेम करता त्याच्यापासून सुखाची गॅरंटी. पुत्रात पिंडा, पुढे चला. मुलापेक्षा स्वतःच्या शरीरावर प्रेम करतो, पण शरीर दुःखाचे कोठार, त्याच्यापासूनही तुम्हाला सुख प्राप्त होईल याची गॅरंटी नाही. पुढे चला. पिंडा तथा इंद्रियम, आम्ही इंद्रियावर प्रेम करतो, करतो की नाही? शरीरावर प्रेम नाही काय? पाहा तुम्ही, यानं गोरं होईल, त्यानं गोरं होईल, ठीक आहे. आम्ही प्रयत्न सगळे करतो, पण इंद्रिय सुद्धा एक दिवस क्षीण होणार आहे. डोळ्यांना दिसणार नाही, कानांना ऐकू येणार नाही, हात पाय गलित होऊन जातील. तुम्ही पहा. म्हणून पिंडा तथा इंद्रिय, इंद्रियावर प्रेम करतो काही फायदा नाही. इंद्रियस्य प्रिय प्राणा, इंद्रियापेक्षा प्राणावर प्रेम करतो. पुढे चला. ज्या प्राणावर आम्ही प्रेम करतो तो प्राण सुद्धा धोकेबाज आहे. कधी चाट देईन सांगता येते काय? कधी प्राण सोडून जातील तुम्हाला हे सांगता येत नाही. म्हणून विद्यारण्य स्वामी पुढे लिहितात, प्राणात आत्मा प्रिय प्रहा, प्राणात आत्मा आणि परमात्माच परमप्रेमास्पद आहे, परमात्माच परमप्रेमाचा विषय आहे. खरं सांगू, परमात्मावर केलेलं प्रेमच खरं प्रेम आहे. इतर विषयावर केलेलं प्रेम प्रेमच नाही आहे. बाकीच्या विषयावर केलेलं प्रेम आसक्ती आहे, मोह आहे. संत काय पागल आहेत? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तरी का नेन ते होते मागे ऋषी, ते या जनासी दुराविले. म्हणून तुकोबाराय सांगता, बाबा परमात्मा जीवाभावाच्या करण्यास योग्य असल्यामुळे करावा विठ्ठल जीवभावे या छंदानं माझं मन हावबरी झालं. महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात.
येणे सोसे मन झाले हाव भरी. तुकोबाराय म्हणतात, येणे सोसे या छंदानं, या आवडनं माझं मन हावभरी झालं. कोण्या? बोलावा, पाहावा आणि करावा विठ्ठल जीवभावे. या छंदानं माझं मन हावभरी झालं. त्यामुळे ते मन आता परत माघारी, ते मन परत माघार घ्यायला तयार नाही. तुकोबाराय म्हणतात, त्याला पारमार्थिक आवड लागली आता. आणि या मनाचा एक स्वभाव आहे, त्याला एक वेळा जे आवडले ना ते जीवनभर तेच करते ते. म्हणून मनाला देवाची आवड लावली पाहिजे. मग तुकोबाराय म्हणतात, ते मन आता परत माघार घ्यायला तयार नाही. ते मन परत का माघार घेत नाही याचंही कारण महाराजांनी सांगितलं अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
तुकोबाराय म्हणतात, ते मन परत माघार घ्यायला का तयार नाही? कारण बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावकाश. तुकोबारायांनी त्याचं कारण सांगितलं बघा. तुकोबाराय म्हणतात, वाईट प्रपंचातील वाईट बंधनाच्या ज्या आतापर्यंत गाठी पडल्या होत्या त्या भगवत चिंतनानं सगळ्या मोकळ्या झाल्या, सुटून गेल्या. त्याचा परिणाम काय झालं म्हणजे जे प्रपंचातले वाईट बंधन होते आतापर्यंत ते भगवंताचं चिंतन केल्यामुळे, भगवंताला आपलंसं केल्यामुळे त्या सगळ्या गाठी उकलल्या, ते सगळे वाईट बंधन तुटून पडले प्रपंचातले. आणि प्रपंचातले वाईट बंधन तुटून पडल्यामुळे देता आली मिठी सावकाश. तुकोबाराय म्हणतात, म्हणून आता मला परमात्म्याच्या चरणावर सावकाश मिठी देता आली. आणि परमात्म्याच्या चरणाचा महिमाच आहे. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, आता कोठे धावे मन. परमात्म्याच्या चरणाचा महिमा आहे. एक वेळा ते परमात्म्याच्या चरणावर स्थिर झालं ना, कुठंच ते धाव घेत नाही. आता विषयामध्ये नाही, विषयाच्या रानात जाणार नाही, कुठंच नाही, कारण परमात्म्याच्या चरणातच ते पावर आहे. म्हणून तुका म्हणे त्याचे पाहालिया पाय, म्हणून भगवंताचे चरण पाहायचे. मग तुकोबाराय म्हणतात म्हणा, त्यामुळेच ते आता त्याला परमात्म्याची ओढ लागल्यामुळे परत माघारी येत नाही. ते मन आता परमार्थातून परत माघार घ्यायला तयार नाही. आणि भगवंतालाच आपलंसं केल्यामुळे, जीवाभावाचं केल्यामुळे, त्यालाच पाहिल्यामुळे, त्याचं चिंतन केल्यामुळे तुकोबाराय म्हणतात, माझा देह देह राहिला नाही, तो विठ्ठलानं भरून गेला आणि काम क्रोधाने घर रिकामं करून टाकलं. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये
तुका म्हणे भरिला विठ्ठले. तुका म्हणे भरिला विठ्ठले. तुका म्हणे भरिला विठ्ठले. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
विठ्ठल.
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. काम क्रोधे केले घरी, काम क्रोधे केले घरी,
मन झाले.
झाले आवडी. ये जोसे मन झाले आवडी. काम क्रोधे केले घरी, काम क्रोध केले घरी, ये जोसे मन झाले आवडी. ये जोसे मन झाले आवडी. परत माघारी येत नाही. परत माघारी येत नाही, येत नाही, येत नाही. आ आ आ.